वाईट मार्गाने नका कमवा.
जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे,
जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे,
जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे,
जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे.
उदास विचारे वेच करी, उदास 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 आ उदास उदास आ उदास विचारे वेच करी, उदास विचारे वेच करी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तमची गती तो एक पावेल.
तुकोबाराय वर्णन करतात, धन कमवा, धन कमवायला शास्त्राने बंधन घातलेलं नाही. खूप कमवा, खूप कमवा, काय आम्हाला द्या.
पण मार्ग मात्र कसा पाहिजे? उत्तम पाहिजे. तुकोबाराय वर्णन करतात, जोडोनिया धन उत्तम व्यवहार. व्यवहार कसा पाहिजे? उत्तम पाहिजे. हा, जोडोनिया धन उत्तम व्यवहार आहे. आणि कमावलेला पैसा खर्च कमवावा कसं हेही सांगितलं आणि खर्चावं कसं हेही तुकोबारायाने सांगून ठेवलेलं आहे. कसं कमवावं याचंही मार्गदर्शन केलं आणि कुठं खर्चावं याचंही मार्गदर्शन केलं. आपलं असं आहे, पैसा येतो दोन नंबर मधून आणि जातो दोन नंबरच्या धंद्यात. हम्म येतो तिकडनं आणि जातो तसा. एका माणसानं घोडा चोरून आणला. कसा आणला? चोरून. आता चोरून आणलेला आहे, घरी ठेवावं तर समोरचा पाहिल आणि पाहिलं की पुन्हा घेऊन जाईल. मग चोरीची वस्ती वस्तू घरात ठेवायची नसते, विकून टाकायची असते. चोरून आणलेली वस्तू घरात ठेवायची. तुम्हाला सांगून ठेवतो, जर चोरून एखाद्याचा ग्लास वाटी काही आणलं तर घरात ठेवू नका, भंगारमध्ये विकून टाका आणि दुसरी घ्या. तर तिनं कधी पाहिलं तर मग अपमान होईल, वस्तू जाईल आणि चार चौघीच्या कानावर गोष्ट. म्हणून चोरून जर वाटी आणली, आणा, मी म्हणत नाही आणू नका, आणली तर भंगारमध्ये मोडा आणि त्याच्या बदल्यात दुसरी घ्या. त्यानं बाजारामध्ये घोडा विकण्यासाठी नेला, विकण्यासाठी नेला, किंमत सांगितली. समोरचा व्यापारी आला, त्यानं सांगितलं मला घोडा घ्यायचा आहे, पण चालतो कसा, किती पळतो मला पाहायचंय. ठीक आहे, तो का चोरीचा आहे का म्हणे, आणि आणला कुठून होता? चोर चोरीचा आहे का? न्या, खुशाल आणून पहा आणि चालवून पाहिल्याच्या नंतर पैसे द्या. तो बसला घोड्यावर, समोरचा व्यापारी घोड्यावर बसला, घोड्याला टाच मारली. जो वरुडच्या रस्त्यानं निघाला, मेहकर वाशिम, पुन्हा आला नाही. शेजारचे विचारलं, का रे घोडा विकला? म्हणे हो, केवढ्यात? जेवढ्यात आणला होता तेवढ्यात. <laughs> फुकटचं होतं ते फुकटात जात. हम्म याच्यासाठी एक दुसरं उदाहरण देतो पुन्हा. एक माणूस पाच लिटर दूध घेऊन एका कॉलनीमध्ये विकायला जायचा. अर्धा अर्धा किलो दूध तेच द्यायचा, दहा घरं होते, जायचा. असे खूप दिवस झाले, वर्ष दोन वर्ष झाले, आणि एक दिवस जाता जाता पडला आणि पडल्याच्या नंतर पाच लिटर दूध होतं, अर्ध दूध सांडलं. आता खाली राहिलं अडीच लिटर. अडीच लिटर पाच घरं दिल्यावर पाच घरं नाराज होतील, काय करावं? हा, जे तुम्ही तुमच्या मनात तेच त्यानं केलं. त्याने काय केलं, अडीच लिटर अडीच लिटर पाणी टाकलं आणि पुन्हा दूध किती केलं, पाच लिटर. गेला सगळ्यांना दूध दिलं, लोकांनी काही पाहिलं नाही. आता काय होतं, रोज जर एखादी वस्तू चांगली दिली आणि एखाद्या दिवशी खराब दिली, लोक म्हणतात चुकून आली असेल, राहू द्या. लोकांनी विचार केलं, चहा पिता पिता लोकांना थोडे पानचट लागले, जाऊ द्या, मशीन जास्त पाणी पिला असेल, <laughs> त्याच्यामुळं बोलले नाही काही. पण समोरची व्यक्ती काही बोलले नाही. आणि यांना विचार केला की अर्ध्या दुधात अर्ध पाणी कट्ट. दुसऱ्या दिवसापासून त्यांना अडीचच लिटर दूध आणलं आणि अडीच लिटर पाणी चालू केलं. आता शहरामध्ये काय लोकांना पर्याय नसतो, हा लोक घेतात. महिना झाला, हा महिना झाला, पैसे एकत्रित केले दहा लिटर दुधाचे, सगळे पैसे आले, पैसे घेतले. आता पूर्वीच्या काळी काय असे ने नव्हते, रुमालात बांधायचे माणसं, रुमालात बांधले खांद्यात म्हणा किंवा त्या बन्यांच्या ह्याच्यात ठेवायचे. गेला रस्त्यानं घरी येता येता झोप लागली आणि लिंबाच्या खाली खाली झोपला, लिंबा झाडाखाली. तेवढे तिथं काही माकडं आले आणि माकडाने बघितले तर काहीतरी खायला गठोड्यामध्ये दिसतं. माकडे उतरले खाली आणि जे नोटा होत्या का चिल्लर उचलून झाडावर गेले, तोंडात टाकून पाहिलं, कटकन वाजायचं, फेकून दिलं. काही पाण्यात फेकले, काही दगडावर फेकले, काही जिथं झोपलं तिथं फेकले. उठला बघितलं तर पैसे, पैशाचं गठुडं कुठे पाहतो, माकडाच्या हातात रुमाले, पैसे आजूबाजूला पडले तेवढे जमा केले. घरी आले, मोजले, अर्धेच भरले. पाण्यातला पैसा कुठे गेला? पाण्यात गेला. अर्धेच घरी आले. तसं आपलं चालू आहे. हा, पन्नास क्विंटल कापूस निघतो आणि घरी आता पुन्हा बायको म्हणते किती पैसे उरले, कशाचे उरले, खिशातून टाकणे, पुन्हा बायाच पैसे देणं बाकी आहे. पाण्यातला पैसा पाण्यात जातो आणि कष्टाचा पैसा कामी येतो. तुकोबारायांनी त्याच्यासाठी सांगून ठेवलेलं आहे, जोडून या धन उत्तम व्यवहारे. आणि खर्च कसा करावा, उदास विचारे वेच करी. खर्च करत असताना बघा याची कुठं गरज आहे, जिथे खरं गरज आहे ना, बाईला चार पाच साड्या आहे ना, कशाला पुन्हा दहा पंधरा हजार साड्या आणायची. हा, खर्च करायचा जिथं खरी गरज आहे तिथं तुम्ही दोन रुपये शिल्लक खर्च करा, पण जिथं गरज नाहीये तिथं लोक खर्च करतात. तुकोबाराय म्हणतात उदास होऊन खर्च करा, लय मस्तीमध्ये येऊन खर्च करू नका. उदास वृत्तीनं जिथं गरज आहे तिथं खर्च करण्याची गरज आहे खरी, तिथंच खर्च करावा. म्हणून अशा पद्धतीने या ठिकाणी तो पैसा कमवायचा पण वाईट मार्गाने कमवायचा. धन कमवायला लागला, लोकांना लुटायला लागला, खूप मोठं पाप त्याच्या जीवनामध्ये होऊ लागलं. पण त्याची पत्नी पतिव्रता होती, अतिशय पतिव्रत पतिव्रता.
तरीही त्या ठिकाणी याचं आचरण बिघडलं. एक दिवस जंगलामध्ये चोरी करायला गेला आणि चोरी करायला गेल्याच्या नंतर तिथं एक त्याला वेश्येची भेट झाली. तिचं नाव सांगितलं शिवमहापुराणामध्ये शोभावती नावाची वेश्या भेटली. आणि शोभावती नावाची वेश्या त्या ठिकाणी त्याला भेटली. काही दिवस त्यांचं बोलणं झालं आणि हा देवराज नावाचा ब्राह्मण घरी पत, पत, पतिव्रता पत्नी आहे, आई वडील आहे, त्यांचा त्याग केला आणि जंगलामध्ये त्या शोभावती नावाच्या वैश्यासोबत राहू लागला. चार पाच दिवस झाले, पत्नी विचार करते, गेलेले बाहेर अजून आले नाहीत. आई वडील पत्नी शोध घेत घेत तिथं आले तर हा वेश्यासोबत तिथं राहत होता. पत्नीनं विचार केला, काय हे तुमचं जीवन, हा हे वागणं चांगलं आहे का? असं आचरण करणं चांगलं आहे? माझ्यासारखी पत्नी घरी असताना तुम्ही वैश्यासोबत राहता, चुकीचं आहे. खूप सांगितलं, ऐकलं नाही. आईनं सांगितलं तरी ऐकलं नाही. वडिलांनी सुद्धा सुंदर सांगितलं, चांगलं सांगितलं, वडिलांचंही ऐकलं नाही, कारण त्याच्या अंतःकरणामध्ये विषय वासना दृढीभूत झाली होती. बघितलं आणि वासना दृढीभूत झाली. श्रीमद भगवद्गीता वर्णन करते, ध्यायतो विषयान पुंस संगस्तेषुपजायते कामात क्रोधो भिजायते. चिंतन केलं, ध्यायतो विषयान पुंसः, एखाद्या विषयाचं चिंतन केलं की त्या विषयाची इच्छा निर्माण होते. पडल्या पडल्या जर वाटलं ना, थंडी वाजू लागली, बायकोला सांगावं गरम गरम भजे कर, चिंतन जर केलं तर इच्छा निर्माण होते. मग तो सांगतो जाय भजे कर. चिंतन बाधक काय चिंतन? देवाचं तसंच आहे महाराज. देवाचं चिंतन केलं ना, श्री विठ्ठल श्री विठ्ठल, मनामध्ये इच्छा निर्माण होते, तो देव कसा असेल, त्या देवाला भेटायचंय, तो देव का, चिंतन महत्वाचं आहे. मग ते विषयाचं असू द्या किंवा देवाचं असू द्या, चिंतने चिंतने तद्रुपता असं विषय सांगितलेला आहे. विषयाचं चिंतन केलं की वृत्ती त्या विषयाकडे घेऊन जाते, आणि देवाचं चिंतन केलं की ते चिंतन आपल्याला वृत्तीच्या साहाय्यानं देवाकडे घेऊन जातं. म्हणून चिंतन जीवनामध्ये महत्वाचं आहे. आता तुम्ही कोणतं चिंतन करताय तुमच्यावर डिपेंड आहे, तुमच्यावर अवलंबून आहे. चिंतन देवाचं घडलं पाहिजे का विषयाचं घडलं पाहिजे? जर तुम्ही जास्त दारूचं चिंतन केलं तर एखाद्या दिवशी तुम्हाला ग्लास घेऊन प्यावीशी वाटेल. हा, बाया पितात, पित काय नाही, खूप पितात. जरा मोठ्या शहरामध्ये जा ना तुम्ही, मग कळेल तुम्हाला, माणसापेक्षा जास्त महिला मंडळी दारू पितात शहरामध्ये. म्हणून ध्यायतो विषयांसुंस संगस्ते शुपजायते, विषयाचा संग झाला आणि विषय जर नाही मिळाले मग काम, क्रोध, लोभ नावाचे विकार उद्भवतात. आणि यांच्या संगतीत एकदा चित्त गेलं, बुद्धी गेली, मग बुद्धीचा विनाश होतो. स्मृती भ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यती. गीता चिंतन सांगते श्रीमद भगवद्गीता. बुद्धीचा नाश झाला की माणसाचा नाश व्हायला वेळ लागत नाही.
अगोदर बुद्धीचा विनाश होतो आणि नंतर व्यक्तीचा नाश होतो. बुद्धी भ्रष्ट झाली का मग व्यक्तीचा नाश व्हायला वेळ लागत नाही. लोक म्हणतात ऐकत नाही, खूप दारू पिऊ लागला, लिमिट ओलांडली, आता हा काही जगत नाही. बुद्धी भ्रष्ट झालेली आहे आणि मग बुद्धी भ्रष्ट झाली की तो व्यक्ती त्याचा नाश होतो. म्हणून कथेमध्ये बसल्या बसल्या देवाचं चिंतन केलं पाहिजे आपण. भगवान नागेश्वराचं चिंतन जर केलं तर चिंतने चिंतने तद्रुपता आपल्या भक्तीला फळ मिळेल. झाड लावलेलं आहे, बी चांगल्या पद्धतीचं पेरलेलं आहे, पण पाणीच पडलं नाही. कंच सोडा, धांडा सुद्धा येणार नाही पाणी नसलं तर. फक्त बी पेरण्याला महत्व नाहीये, त्याला पाणी द्यावं लागतं. हरभरा पेरलेलं आहे, गहू पेरलेला आहे, भारीतलं भारी बियाणं आहे, तरीही त्याला पंधरा दिवसाला आठ दिवसाला पाणी भरावंच लागणार आहे. तसं देवाची प्राप्ती करायची ना तर फक्त कथा ऐकून भागत नाही, तर त्याचं चिंतन करावं लागतं. सतत चिंतन करणं म्हणजे त्या चिंत्या भक्तिभावाला पाणी घालणे. हा, आणि जेव्हा चिंतन करत राहू तेव्हा एक ना एक दिवस आपल्या भक्तीला फळ लागल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या दिवशी आपल्या भक्तीला फळ लागेल मग तो दिवस आपल्या जीवनातला आनंदाचा असेल. आणि मग त्या दिवशी आपण म्हणू अवघे त्रैलोक्य आनंदाची आता. कधी म्हणू? जेव्हा चिंतन करत करत आपली भक्तीला फळ लागेल तेव्हा म्हणू. तुकोबाराय म्हणतात ना की मा आता माझ्या जीवनामध्ये दुःख ते कैसे नाही स्वप्नाशी. हा, आता माझ्या स्वप्नात सुद्धा दुःख नाही. स्वप्नात भुक्ती मुक्ती झाल्या कामारी दासी, भक्ती मुक्ती सगळ्या माझ्या दासी झालेल्या आहेत. स्वप्नात सुद्धा दुःख नाही. आणि आपला डोळा उघडला की दुःख नाही. डोळा उघडायच्या अगोदरच दुःख सुरू होतं, नंतर डोळा उघडतो. आणि तुकोबाराय म्हणतात स्वप्नात सुद्धा दुःख नाही का? देवाचं चिंतन. आपलं विषयाचं चिंतन म्हणजे दुःख. लक्षात ठेवा, दुःखाला संपवायचं असेल तर चिंतन देवाचं असलं पाहिजे.